कहे रघुपति सुन
सकल
सकल लोक जग जग पावनी गंगा. टाळी वाजवा. सकल लोक जग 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 पावनी गंगा. सकल लोक जग पावनी गंगा. कहे रघुपति सुनो कथा प्रसंगा. कहे रघुपति सुनो कथा प्रसंगा.
कहे रघुपति सुनो कथा प्रसंगा. कहे रघुपति सुनो कथा प्रसंगा.
कहे रघुपति सुनो कथा प्रसंगा.
कहे रघुपति सुनो कथा प्रसंगा.
सकल लोक जग पावनी गंगा.
सकल लोक जन पावन गंगा.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम हरे हरे.
कहे रघुपति सुनो कथा प्रसंग. सकल लोक जग पावनी गंगा. तुम्ही म्हणाल तिथे ती गंगा इथे आहे का? ती गंगा इथे आहे? ती गंगा पाण्याने भरलेली इथे आहे? ही गंगा इथे आहे. झाली सुरू. तुम्ही म्हटले सुरू करा सुरू. तुम्ही म्हटले बस करा बस. तुम्ही म्हणाल तेव्हा, तुम्ही म्हणाल तिथे, तुम्ही म्हणाल तशी. तुमच्या अधीन ती गंगा, निसर्गाच्या अधीन, महादेवाच्या अधीन. सकल लोक जग पावनी गंगा. म्हणून कथेला मंदिर नाही म्हटलं, कथेला नदी म्हटलं, सरिता म्हटले. का ऐका.
समजा आपल्याला पाप घालवायचे, बरोबर आहे. माणसाकडून नाही जरी केलं तरी 2-3 पाप तर सहज होत राहतात. कायिक, वाचिक आणि मानसिक हे तीन होत राहतात, न करताना होत राहतात ते, कायिक, वाचिक आणि मानसिक. आणि असे बरेच पाप. संसार म्हणजे पापाचे निधीचे. हा संसार याच्या अंगात सगळेच व्यसन आहे म्हणतात तुकाराम महाराज, सगळे व्यसन संसाराचे अंगी अवघीच व्यसने, दुःख आहे, ताप आहे, भरपूर आहे. पाप घालवायचं आहे, बरोबर आहे, पाप घालवायचं आहे. मनुष्य देह कशा करता भेटला? पाप घालवण्यासाठी, पुण्य संपादन करण्यासाठी आणि पाप घालवण्यासाठी भेटला की नाही? तिकडे असा पडदा लावायचा का? असं पडदा लावून घ्यायचा का समोरून, म्हणजे इकडून येता येईल पडद्यातून कोणी आलं तर, पण असं नजर तिकडे जाते ना तुमची, त्याच्यामुळे व्यत्यय येतो. तिकडे बघता तुम्ही, बार बार तिकडे बघता, कोणी आलं तिकडे बघता, कोणी तिकडे बघता. येणारे पण काय होतं, इथून सरळ जातात. कसं असतं माहिती का, एक नियम असतो, 2-3 नियम आहे सुरुवातीचे, ऐका तुम्ही. आता काय माझ्यासाठी पाहू ना, काही घेणं नाही आपल्याला, पण सांगतो. कथा सुरू झाली तर इथून असं सरळ जाऊ नये, असं सरळ नाही जाऊ. एक तर वाकून जावा, खाली वाकून वाकून जावा, नाही तर मग पाठीमागून जावा, पाठीमागून जा नाही तर इकडून जा, असं एक सरळ जाऊ नये इथून, पहिली गोष्ट. कथाकार जर आले तर सर्वांनी आपल्या आसनावर जिथे आपण ते उठून सर्वांनी उभं राहावं, हे एक नियम असतात. कथेमध्ये बोलू नये आपसामध्ये, दुसरा नियम. मधूनच उठून जाऊ नये, तिसरा नियम. उठायची गरजच पडली तर ज्यांना उठावंच लागतं मग त्यांनी मागेच बसायचं थोडंसं, म्हणजे सगळ्यातून उठून परत सगळ्यांना ओलांडून सगळ्या धक्के देत सगळ्या लाथा मारीत माझं असं जाऊ नये, नियम असू द्या, लक्षात असत तुमच्या, तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी सांगतोय. आणि आता तिकडे बघू ना कोणी येईल ते, आता इकडे बघा माझ्याकडे 2 तास इकडे बघा, मी काय सांगतोय. दुरून आलोय काही तुम्हाला भेटावं म्हणून, देण्यासाठी काही नाही आलो, पण जीवनाची बऱ्याच किल्ल्या तुम्ही घेऊ शकता, नेऊ शकता. तर संसार पार करून जाण्यासाठी, सुखासाठी, समृद्धीसाठी, आनंदासाठी ईश्वर भेटणं, देव भेटणं जरा दूरची गोष्ट आहे. पण एक गोष्ट नक्की, सगळ्यांना सुख पाहिजे, बरोबर आहे. सगळ्यांना सुख पाहिजे एवढं तर नक्कीच आहे. आता का पाहिजे, कसं पाहिजे, का सुखच का पाहिजे, दुःख का नको पाहिजे, जर सांगायला लागलो तर 1 तास इथंच जाईन, म्हणून इथं विस्तार न करता एवढंच सांगतो. सगळ्यांना कशाची इच्छा आहे? सुखाची. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण असं आहे, आपण ईश्वराचे अंश आहे. गीतेमध्ये श्लोक आहे, ममैव अंशो, पाठ असेल ना 15 अध्यायाचा श्लोक. गीता कोण कोण वाचतं?
तुम्ही वाचता? एक, अजून एक आजी वाचता, अजून इकडे दोन, अजून तीन, अजून सगळी वाचता का एकच अध्याय वाचता? सगळी वाचता. हां, 15व्या अध्यायातला श्लोक आहे. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः. सनातन आहे जीव कसा आहे? सनातन. तुम्ही पेपर TV वगैरे बघता का? दक्षिणचा एक मुख्यमंत्री म्हटला होता, सनातनला किड्या मुंग्यासारखं मारू, मारायला पाहिजे, मारू. नाही माहिती? स्टॅलिन, त्याचं नाव काय? स्टॅलिन, फ्रॉम तामिळनाडू. कोण? स्टॅलिन. तो काय म्हणला होता? सनातनी, जे सनातनी त्यांना कसं मारू? किड्या मुंग्यासारखं मारू सनातनी लोकांना, सनातनी धर्मीय अवलंबियांना असं मारू. <laughs> त्याला खरं म्हणजे डोकंच नाही, त्याला सनातन म्हणजे काय हे माहितीच नाही. खास म्हणजे सनातन म्हणजे काय माहिती? जे अगोदर होतं, आता आहे आणि पुढे तसंच राहणार, त्याचं नाव सनातन आहे. तोंडाने जेवणं सनातन आहे, नाकाने श्वास घेणं सनातन आहे, पायाने चालणं सनातन आहे, हाताने खाणं <laughs> घेणं सनातन आहे आणि तोंडाने चावणं सनातन आहे, जिभेनं बोलणं सनातन आहे. सगळ्या इंद्रियांचे व्यवहार त्या त्या इंद्रियांनी करणं हे सनातनत्व आहे. आता याला नष्ट कसं करणार? मग आता तोंडाने जेवणार तर मग कशाने जेवणार? सार कानातून तोंडात भरणार का, पोटात भरणार का? सार कुठून पिणार, सार कुठून घेणार? पाहणार कशाने? बोलत चला थोडं थोडं. पाहणार कशाने? डोळ्याने. डोळ्याने पाहणं काय आहे? सनातन. डोळ्याने पाहणं काय आहे? पहिले डोळ्याने पाहत होते, आता डोळ्याने पाहतात आणि पुढे डोळ्यांनी पाहत राहतात. म्हणजे याला काय म्हणतात? सनातन. डोळ्यांनी पाहणं काय? सनातन. कानाने ऐकणं काय? सनातन. सनातन म्हणजे काय? समग्र ब्रह्मांडातल्या जीवांची जीवन व्यवस्था, त्याचं नाव काय? सनातन. ती कसं काय मोडणार आहे कोणी? देवसुद्धा नाही मोडू शकत, तुम्ही कसं काय मोडणार? असू द्या. तर जीव त्याचा सनातन अंश आहे परमेश्वराचा. काय तो अंश सनातन आहे. तो झाला अंश आहे आणि आपण झाला अंश. आता एक नियम सांगतो तुम्हाला. नियम हा आहे की अंश हा अंशकडे सारखा जायचा प्रयत्न करत राहतो. अंश अंशकडे सारखं जाण्याचा प्रयत्न करत राहतो. आता तुम्ही सगळे कुठून आले? एक नियम आहे, वस्तू जिथून निघाली तिथे जाण्याचा ती सारखा प्रयत्न करत राहते, असा नियम आहे. जिथून निघाली वस्तू तिथे गेल्याशिवाय ती राहत नाही, ती जातेच कुठल्या ना कुठल्या प्रकाराने, जिथून निघाली तिथे. तुम्ही सगळे कुठून आले आता?
कुठून आलेत? काशीवरून का? कुठून आलेत? घरून. आणि आता कथा झाल्यावर कोणीकडे जाणार? संभाजीनगरला जाणार का? घरी जाणार. इकडे कितीतरी व्यवस्था केली, थम्सअप दिले तुम्हाला, थंड पेय दिलं तुम्हाला, कलाकंद दिला तुम्हाला, गुलाबजामुन दिले, इथं डनलपच्या गाद्या टाकून दिल्या, इथं एसी लावली, तरी तुम्ही सुखी कुठं होणार? कुठं जाऊन होणार? घरीच. का? तुम्ही घरून आले होते म्हणून. तर जीव कुठून आला? परमेश्वरापासून आला. आणि मग तो परमेश्वराकडे जाण्याचा, परमेश्वर म्हणजे काय? सुख. परमेश्वर म्हणजे काय? आनंद. तिकडे जाण्याचा सारखा त्याचा प्रयत्न आहे, सारखा प्रयत्न आहे त्याचा. आणि परमात्मा कसा आहे? किती प्रमाण आहे सांगू तुम्हाला, किती प्रमाण सांगायचे? सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर, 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 देवीवर. सर्व सुखाचे आगर जणी म्हणे शारंगधर. सर्व सुखाचे आगर तो हा उभा विटेवर. सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, देवीवर. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा.
एवढे चार पाच प्रमाण तुम्हाला मी दिले. म्हणजे तो काय सर्व सुखाचा, सर्व सुखाचं केंद्र तो सुखरूप आहे परमात्मा. सुखरूप ऐसा तुझ्या कोणी सांगा माझ्या पांडुरंगा सारिका तो सत्यम शिवम सुंदरम आनंदरूप परमात्मा. आनंदो ब्रह्म इति व्यजानात. ब्रह्म म्हणजे सुख, ईश्वर म्हणजे सुख, ब्रह्म म्हणजे सुख. शब्द काही ठेवा त्याला, सुख ठेवा, आनंद ठेवा, शांती ठेवा, समाधान ठेवा, चिर शांती ठेवा, हे नाव आहे त्याचे वेगवेगळे. पाण्याला पाणी म्हणा, वॉटर म्हणा, नीर म्हणा, जल म्हणा, जीवन तहान भागवून त्याचं काम आहे, बस पाणी म्हणतात. तसे ईश्वराचे नाव आणि त्याचा आपण अंश आहे. आणि मी सांगितलं की अंश हा अंशकडे सारखा जायचा प्रयत्न करत राहतो, म्हणून आपल्याला सुखाची काय इच्छा, बरोबर आहे? सुखाची सुख पाहिजे. मग आता सुख कशाने भेटेल? सुख सुख कशाने भेटेल सुख? सुख कशाने भेटेल म्हणजे संपूर्ण पाप ताप गेले पाहिजे, बरोबर आहे? पाप गेले पाहिजे. अच्छा, आता पाप जाण्यासाठी, पाप धुण्यासाठी अनेक साधनं आहेत. खूप साधनं आहे की नाही? खूप साधनं आहे पाप जाण्यासाठी. नामस लागन तेवढे साधने. आता विचार जास्त ना, नाना साधनाच्या केल्या खटपटा असं संत सांगतात. खूप मोठा विस्तार होईल. मला भीती वाटते कथा थांबण्याची. थांबली ना तर खूप थांबेल कथा, म्हणून मी पुढे पुढे नेतोय. एकंदरीत सुखाची इच्छा आहे, पाप गेलं पाहिजे ही इच्छा आहे. पाप जाण्याचे अनेक साधने. वाचे म्हणता गंगा गंगा सकल दोष जाती गंगा, दोष गेले पाहिजे. आणि म्हणून आपण साधना करतो. त्या त्या गंगेवर जातो आपण. कोणत्या गंगेवर? ऋषिकेशला, हरिद्वारला, काशीला जातो, बरोबर आहे. तिथं जाण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला आपल्याकडं काय पाहिजे? जरा बोलत चला थोडं थोडं. हां, इच्छा पाहिजे जाण्याची का? इच्छा पाहिजे. चला, इच्छा आहे पण नाही जाऊ शकत. का नाही जाऊ शकत आता? हां, इच्छा आहे पण जाऊ शकत नाही. का नाही जाऊ शकत? पहिली गोष्ट इच्छा पाहिजे. दुसरी गोष्ट काय पाहिजे आता? हां, पैसा. म्हणजे पैसा नाही तुमच्याकडे? भिकारीच का सगळे? पैसा नाही का? बरं, पैसा पाहिजे. किती पैसा पाहिजे? कमीत कमी म्हणलं तर एका माणसाला कमीत कमी 5,000 रुपये. कमीत कमी, कमीत जायचं ना आंघोळ करायचं नाही यायचं, किती हजार पाहिजे? 5,000 रुपये पाहिजे. चला, पैसा आहे, इच्छा आहे, तरी नाही जाऊ शकत. आता का नाही जाऊ शकत? म्हणजे जाण्यासाठी वेळ पाहिजे ना. वेळ नाही ना. किती कामं करावं लागतात, वेळेची कामं वेळेवर करावं लागतात, जाता येत नाही. वेळ पाहिजे ना जाण्यासाठी. इच्छा पाहिजे, पैसा पाहिजे, पुढे वेळ पाहिजे, बरोबर आहे. वेळ भेटला तरी नाही जाऊ शकत. आता का नाही जाऊ शकत? आता का नाही जाऊ शकत? म्हणजे स्वातंत्र्य नाही ना. मुलाच्या हातात चावी देऊन टाकल्या, जवळ काही आलं नाही, मलाच तमाखू त्याच्याकडून 10 रुपये मागावं लागतात. स्वातंत्र्य नाही म्हणून नाही जाऊ शकत. चला, स्वातंत्र्य पण भेटलं, इच्छा आहे, पैसा आहे, वेळ आहे, स्वातंत्र्य आहे, तरी नाही जाऊ शकत. आता का नाही जाऊ शकत? आता का नाही जाऊ शकत? म्हणजे गेलो असतो पण काय करा, 10 किलोमीटरवरचं पाणी जरी बदललं तरी सर्दी खोकला आणि ताप येतो. इतक्या लांब कसं जायचं? आता जाण्याचं लायकीचं शरीर नाही राहिलं म्हणून नाही जाऊ शकत, बरोबर आहे. म्हणजे इच्छा, पैसा, वेळ, स्वातंत्र्य, शरीर सौष्ठव, ठीक, म्हणजे 5 तत्व झाले. आणि तरीही तुम्ही समजा गेले, एवढं सगळं पूर्ण करून गेले आणि हरिद्वारच्या नदीच्या पाण्यामध्ये किंवा काशीच्या पाण्यामध्ये उतरले, नाक दाबलं, म्हणतात 11 बुड्या मारा, 5 बुड्या मारा, अशा बुड्या मारल्या. खरं सांगा, तुम्ही जेव्हा आंघोळ करता गंगेच्या पाण्यामध्ये, शरीराला आंघोळ घालता की मनाला आंघोळ घालता? मन कुठे आहे? मन कुठे आहे? मनाने नाही, मन नाही बसलं STमध्ये, रेल्वेमध्ये मन नाही बसलं. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला पुन्हा येतं पिकावर. मन बुडी मारतानाच मन विचार करतं, आपण चालू इतका सुंदर नजारा आहे, पाणी एवढं सुंदर वाहतं, एवढी निर्मळ गंगा, पण घरचे पता नाही TV बंद करून झोपले की नाही काय माहिती. आता महिना व्हायला आला, तो लाईनवाला येईन, ते मीटरचा आकडा बंद केला की नाही काय माहिती यांनी. बंद बंद बसला. द्राक्षाला पाणी द्यायला आले होते, ते आता मोटर चालू करते का नाही, देते का नाही. आपण आलो इतक्या दूर, पण आता ते मुलं काय करतात काय माहिती, घरी जनावराला पाणी घालता का नाही, दूध वगैरे काढता का नाही काढता, त्या कुत्र्याला भाकर टाकीत नाही, मग ते कुत्रं कोणीकडे फिरतं भाकर टाकल्यामुळं. म्हणजे मन कुठं राहिलं? घरी. तिकडे कोणी आंघोळ केली? शरीराने. रोग मनात का शरीरामध्ये? जो संसार हा रोग आहे, मी सांगतो ना, आचार्य शंकर सांगतात, को दीर्घ रोगो भव एव साधो किमौषधम तस्य विचार एव. हे रोगाला रोग नाही मानत संत. Diabetes, BP, arthritis, thyroid, joint याला रोग नाही मानत. हाच रोग आहे मोठा. कोणता? संसार मोठा रोग आहे आणि खूप मोठा, आणि साधा रोग नाही, अनुवंशिक आहे, अनुवंशिक रोग आहे. हाच रोग आपल्या बापदादाला पण होता. संसार हाच रोग आपल्या बापदादाला पण होता, त्यांच्या बापदादाला होता, त्यांच्या बापदादाला, ब्रह्मदेवाला सुद्धा हाच रोग आहे. कोणता? संसार रोग. हा रोग आहे. मग हा रोग राहतो मनात का शरीरामध्ये? बोलत चला. संसार मनात राहतो की शरीरामध्ये राहतो? संसार राहतो मनात ना. आणि आंघोळ कोण करतं? आहे ना. म्हणजे रोग हेल्याला इंजेक्शन पखालीला आहे, काय उपयोग? मन न्हाल्या जायला पाहिजे होतं, मन धुतल्या जायला पाहिजे होतं, मन निर्दोष व्हायला पाहिजे होतं, पण आंघोळ करतं शरीर आणि मन करतं घराचा विचार. मन वडाय वडाय चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवदृढं तस्यां निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. वृंदावनचं एक गीत आहे. मन बडा चंचल है, कैसे तेरा भजन करूं, यह मन बडा चंचल है, कैसे तेरा भजन करूं, इसे जितना भी समझाऊं, इसे जितना भी समझाऊं, उतना ये मचल उतना ये मचल जाए, राधे तेरे चरणों की, श्यामा तेरे चरणों की, जरा धूल जो मिल जाए, थोड़ी धूल जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी, सच कहता हूँ मेरी, तकदीर बदल जाए, तकदीर बदल जाए, राधे तेरे चरणों की, श्यामा तेरे चरणों की.
एक धूल जो मिल जाए, राधे तेरे चरणों की, श्यामा तेरे चरणों की.
मनेव बंधाला आणि मोक्षाला मन कारण आहे. मनेव मनुष्यानाम कारण बंधन मोक्षयोः. इंद्रियाणाम हि चरताम यन्मनोनुविधीयते तदस्य हरते प्रज्ञा वायुर्नावमिवांभसी.